एक असं घर जे फक्त ॲड्रेस नाही तर तुमचं स्वप्न पूर्ण करणारं फ्युचर आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे चिपळूण सिटीमधील affordable plus prime location, ready to move 1 BHK flat. आणि हो, हे फ्लॅट मर्यादितच आहेत. एकूण 18 फ्लॅट असून 16 फ्लॅटचे ऑलरेडी बुकिंग झालेले आहे. फक्त 2च फ्लॅट या अपार्टमेंटमध्ये शिल्लक आहेत. चिपळूण शहरातील कांगणेवाडी या ठिकाणी ही अपार्टमेंट असून या अपार्टमेंटमध्ये कॉमन पार्किंगची स्पेस आहे आणि तीही शेडेड. एकूण 6 फ्लोअरची ही अपार्टमेंट असून लिफ्टची सुविधा सुद्धा या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे लिफ्टच्या बाजूलाच स्टेअर्स सुद्धा प्रत्येक फ्लोअरला जाण्यासाठी दिलेले आहेत. या 2 फ्लॅटपैकी पहिला फ्लॅट आपण आता बघूया, जो 6व्या मजल्यावरती आहे. 570 स्क्वेअर फूट असलेला हा 1 BHK flat, जो एक प्रशस्त असा लिव्हिंग रूम देतो. जास्त जागा आणि नीट व्हेंटिलेशन, परफेक्ट लेआउट आणि फॅमिलीसाठी एक उत्तम पर्याय. एक छान असा सिटीचा व्ह्यू सुद्धा या ठिकाणाहून तुम्हाला पाहायला मिळतो. चांगल्या क्वालिटीचे मटेरियल वापरून हे कन्स्ट्रक्शन तयार करण्यात आलेले आहे. चिपळूणचे मार्केट आणि मुंबई गोवा हायवे या प्रोजेक्टपासून फार जवळच आहे. चांगल्या लोकवस्तीच्या जवळ आणि स्पेशियस असा हा 1 BHK flat, ज्यामध्ये हॉलनंतर पुढे येते एक बाथरूम. 4 फूट बाय 7 फूट अशी बाथरूमची साईज आहे. या बाथरूमला वॉल टाईल्स सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या वापरल्या गेलेल्या आहेत. तसेच सॅनिटरी वेअर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला चांगले व उत्तम क्वालिटीचे देण्यात आलेले आहे. बाथरूम नंतर पुढे आपण बघत आहोत 10 बाय 9 फुटाचा बेडरूम. त्याला सुद्धा व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि त्याही ॲल्युमिनियम स्लायडिंगच्या. या बेडरूममधून सुद्धा तुम्हाला सिटीचा व्ह्यू हा क्लिअर मिळतो. पूररेषेपासून अगदी सुरक्षित अशी ठिकाण जर तुम्ही शोधत असाल तर हा एक चांगला पर्याय तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. पुढे आपण पाहूया याच फ्लॅटमधील बेडरूममध्ये असलेली ही बाल्कनी. एक ग्रीनरीचा व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो आणि त्यासोबत निवांत असे आपण या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस सुद्धा बसू शकतो. पुढे आपण पाहत आहोत या फ्लॅटमधील किचन. या किचनच्या बाजूलाच आणखीन एक अटॅच असे टॉयलेट बाथरूम आहे आणि या बाथरूमच्या बाहेर एक बेसिन सुद्धा देण्यात आलेला आहे. सर्व इलेक्ट्रिकलचे पॉइंट्स आणि तुम्हाला या संपूर्ण फ्लॅटमध्ये वापरण्यात येणारी फ्लोरिंग तसेच वॉल टाईल्स हे चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहेत. आणखीन एक फ्लॅट या अपार्टमेंटमधील आपण पाहूया.
अशाच प्रकारच्या तुम्ही प्रॉपर्टीच्या जर शोधात असाल किंवा तुमची एखादी प्रॉपर्टी जरी सेल करायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या We R Konkan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्स्टा आणि फेसबुकला फॉलो करा. तसेच आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत. मगाशीच म्हटल्याप्रमाणे याच अपार्टमेंटमध्ये आपण 6व्या मजल्याचा फ्लॅट पाहिल्यानंतर दुसरा फ्लॅट जो आहे तो सेकंड फ्लोअरला आहे. 390 स्क्वेअर फूटचा हा छोटा फ्लॅट आहे, ज्यामधील हा लिव्हिंग रूम. या लिव्हिंग रूमला सुद्धा एक चांगली विंडो देण्यात आलेली आहे. हा छोटा फ्लॅट जरी असेल तरी फ्युचरमध्ये चांगली व्हॅल्यू देणारा सुद्धा आहे. तुमचे बजेट जर कमी असेल तर हा एक चांगला पर्याय तुमच्यासाठी आज आपण तुम्हाला दाखवत आहोत. हा फ्लॅट जरी कॉम्पॅक्ट असेल तरी प्रॉपर प्लॅनिंग करून हे कन्स्ट्रक्शन तयार करण्यात आलेले आहे. हॉलमधून आपण पुढे गेलो तर तुम्हाला असा हा 10 बाय 6 फुटाचा किचन दिसेल. किचनमध्ये वॉश बेसिनसुद्धा आहे. इलेक्ट्रिकलचे सर्व पॉईंट्स या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेले आहेत. किचनमध्ये स्टोअर करण्यासाठी लॉफ्टची सुविधा आणि इलेक्ट्रिकल त्याचप्रमाणे प्लंबिंगचे सर्व पॉईंटसुद्धा या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेले आहेत. कस्टमरला कमी बजेटमध्ये कसे मिळेल आणि तेही क्वालिटीमध्ये, याचे उत्तम उदाहरण हे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. बाजूलाच असलेले कॉमन टॉयलेट बाथरूम 6 बाय 4 फुटाचे हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. तसेच 10 बाय 7 फुटाचे हे बेडरूम. या अपार्टमेंटमधील सर्व फ्लॅट्स त्यांच्या कामाच्या फायनल स्टेजला आहेत. तर फक्त 2 फ्लॅट शिल्लक असलेल्या या अपार्टमेंटमध्ये तुम्ही लवकरात लवकर आपलं बुकिंग करा. रेट आहे 3000 रुपये पर स्क्वेअर फूट व तो थोडाफार निगोशिएबल सुद्धा आहे. इतर चार्जेसमध्ये तुमचं GST, metre, shed हे 1 लाख रुपये पर्यंत असून तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेचे बेनिफिटसुद्धा घेता येतील. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला जर तुमचे चिपळूण शहरातील किंवा आजूबाजूच्या भागातील फ्लॅट्स सेल करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉल करा. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत, त्यांच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील. आम्हाला फेसबुक, इंस्टाग्रामवरती तर फॉलो कराच, पण आमचे हे चॅनल We R Konkan यूट्यूबचं subscribe करायला विसरू नका. Thank you.